अभिनेत्री sukanya mone नेहमीच काही ना काही कारणानं चर्चेत असतात. तर यंदाचं वर्ष त्यांच्यासाठी खूपच खास होतं, कारण त्यांचा बाईपण भारी देवा हा सिनेमा तुफान हिट ठरला. मात्र नुकताच सुकन्या यांचा वाढदिवस देखील साजरा झालाय. सोशल मीडियावर त्यांना भरघोस शुभेच्छा देखील मिळाल्या. यावेळी त्यांची लाडकी लेक जुलियानंही त्यांच्या वाढदिवसाला हजेरी लावली होती. जुलिया परदेशात असते, मात्र आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त तिनं खास हजेरी लावली होती. तसेच मोने कुटुंबानं रेस्टॉरंटमध्ये जात सुकन्या यांचा वाढदिवस साजरा केला. पण इतकंच नाही तर मागच्याच आठवड्यात सुकन्या यांनी आपल्या लाडक्या लेकीसाठी एक खास टॅटू देखील आपल्या हातावर गोंदवून घेतला होता आणि याचेच काही फोटोज जुलियानं तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केले होते. तर आईसोबत काढलेला पहिला टॅटू असं तिनं कॅप्शन देखील दिलं होतं. तर यावर सुकन्या यांनी देखील एक गोड प्रतिक्रिया दिली होती. आयुष्यभर लक्षात राहील अशी आठवण, अशी प्रतिक्रिया सुकन्या यांनी दिली होती. सुकन्या नेहमीच प्रत्येक मुलाखतीत आपल्या लेकीबद्दल भरभरून बोलत असतात. सुकन्या व संजय मोनेंची लाडकी लेक जुलिया शिक्षणानिमित्त परदेशात राहते. ॲनिमल सायकोलॉजी अशा आगळ्या वेगळ्या विषयात ती शिक्षण घेते. दरम्यान जुलिया आणि संजय sukanya mone या तिघांचे खूपच कमी फोटोज आणि व्हिडिओज आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. याविषयी बोलताना सुकन्या म्हणाल्या होत्या,
मला तिघांनाही फार आवडत नाही की आपलं काही प्रायव्हेट गोष्टी आहेत त्या प्रायव्हेटच असाव्यात असं मला वाटतं. कारण मग ते ट्रोलिंग होणं वगैरे हे आम्हाला आवडत नाही कोणाला. कारण तुम्ही कितपर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोचायचं हे तुमच्यावर आहे. तुम्ही किती प्रेक्षकांना घरात आणायचं हे तुमच्यावर आहे. आणि मग एकदा घरात आल्यानंतर मग तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला तिघांनाही विशेष आवडत नाही. असे काही क्षण असतात, जसं हा क्षण आहे की त्या क्षणाला आम्हाला वाटलं की नाही, आपण हे आनंदाचा क्षण आहे, आपण दाखवू शकतो, आपण आपल्या प्रेक्षकांना याच्यात सामील करू शकतो. तेव्हाचा हा फोटो आहे. त्याला नाही आवडत, त्याला मग रादर आम्हाला दोघांनी आणि आमच्या मुलीलाही आमचे वैयक्तिक फोटो टाकायला फारसे आवडत नाहीत आम्हाला. की आम्हाला असं वाटतं की सोशल मीडिया हा आपल्या का आयुष्यात जी काही महत्त्वाची, आता एखादं आम्हाला बक्षीस मिळालं आहे किंवा एखादं नवीन प्रोजेक्ट आला आहे, तर ते आपण लोकांना सांगावं असं आम्हाला वाटतं. मी काय खाल्लं, मी कशी झोपले, मी कसा आळस दिला, हे सांगण्यामध्ये काय अर्थ आहे? म्हणजे सोशल मीडियाचा आपण चांगला उपयोग करावा असं आम्हाला वाटतं.
तेव्हा सुकन्या यांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.